पुढील आठवडा आणखी तापदायक ठरणार आहे. उष्णतेची तीव्र लाट महाराष्ट्राला भाजून काढेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. उत्तरेकडून आणि दक्षिणेकडून येणाऱ्या गरम वाऱ्यांमुळे महाराष्ट्र तापू लागलाय. दरम्यान शनिवार आणि रविवार विदर्भ मराठवाड्यात वळवाच्या पावसाची शक्यता आहे, तर Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्रात तुरळक पाऊस पडेल असा अंदाज आहे. मात्र पुढील आठवड्यात Kolhapur चा पारा चाळीशी पार गेला तर आश्चर्य वाटायचं कारण नाही. यावर्षी मार्च महिन्याच्या सुरुवातीपासूनच उन्हाळा जाणवू लागलाय. पंधरा मार्च नंतर तर Kolhapur चं तापमान अडतीस अंशांवर गेलंय. दुपारी बारा ते चार या वेळेत घराबाहेर पडणंही मुश्किल झालंय. अशावेळी सात एप्रिलपर्यंत महाराष्ट्रात उष्णतेची लाट येणार आहे. त्यामुळे सरासरी दोन ते चार अंशांनं तापमान वाढण्याची शक्यता आहे. अकोला, चंद्रपूर, अमरावती, जळगाव अशा शहरांमधील तापमान चाळीस अंशांच्या पुढं गेलंय. यंदा राज्यात तापमानाचा पारा पंचेचाळीस अंशांवर जाईल असा अंदाज आहे. पुढील आठवड्यात Kolhapur चं तापमानही चाळीस अंशांवर जाऊ शकतं. त्यामुळे नागरिकांनी उन्हापासून खबरदारी घेण्याची गरज आहे. वाढत्या उन्हाळ्यामुळे अनेक विकार उद्भवू शकतात. विशेषतः उष्माघाताचा आजार जीवघेणा असतो. त्यामुळे पुढील आठवडाभर नागरिकांनी अधिक काळजी घेणं आवश्यक आहे. एकीकडे उष्णतेची लाट तीव्र होतानाच विदर्भ आणि मराठवाड्यात वळवाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्रात पावसाच्या तुरळक सरी हजेरी लावतील असा अंदाज आहे. एकूणच दरवर्षी वाढत चाललेला उन्हाळा पर्यावरणाला आणि मानवी आरोग्यालाही घातक ठरतोय.